श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण पाहणार आहोत रथसप्तमी विशेष माहिती. रथसप्तमी कशी साजरी करायची, काय करायचे, कोणती उपासना करावी याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ महाराज तुमच्या आयुष्यातील सर्व दुःखे दूर करून तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या चार फेब्रुवारीला आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा पवित्र सण सूर्यदेवाची पूजा आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक मानला जातो. प्रकाश, सकारात्मकता आणि समृद्धीचा हा दिवस आपल्या जीवनात नवीन ऊर्जा आणतो. या खास सणाचं महत्त्व आहे. रथसप्तमीची पूजा कशी करायची, कोणत्या परंपरा पाळायच्या आणि इच्छापूर्तीसाठी कोणते उपाय करायचे याबद्दल आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. शिवाय रथसप्तमीचं व्रत कोणी करावं आणि त्याचे काय फायदे आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, अजून चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर नवीन माहितीसाठी नक्की चॅनेल सबस्क्राईब करा. सर्वात आधी तर आपण रथसप्तमीचं महत्त्व जाणून घेणार आहोत. रथसप्तमीचा दिवस सूर्यदेवाच्या रथयात्रेचं प्रतीक आहे. सूर्यदेवाची उपासना जीवनात आरोग्य, समृद्धी आणि यश मिळवून देते असं मानलं जातं. या दिवशी सूर्यदेव उत्तरायण प्रवासात सुरुवात करतो, ज्यामुळे उष्णतेचा प्रभाव वाढतो आणि फळनिष्पत्ती चांगली होते. आरोग्य, शक्ती आणि समृद्धीसाठी सूर्यदेवाची पूजा करणे हे शुभ मानलं जातं. खरं तर रथसप्तमीचा हा हिंदू दिनदर्शिकेतील माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या सप्तमी म्हणजे सातव्या दिवशी साजरा केला जाणारा सर्वात महत्त्वाचा हिंदू सण आहे. रथसप्तमी साधारणपणे श्री पंचमी किंवा वसंत पंचमीच्या उत्सवानंतर दुसऱ्या दिवशी येते. हा सण सूर्यदेवाला समर्पित आहे. सूर्य जयंती, माघ जयंती किंवा माघ सप्तमी म्हणूनही हा सण प्रसिद्ध आहे. भगवान सूर्य हे भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार म्हणून ओळखले जातात. या दिवशी सूर्यदेवांची जयंती साजरी केली जाते. असं मानलं जातं की या दिवशी सूर्यदेवानं संपूर्ण जगाला प्रकाश दिला होता. रथ शब्दाचा अर्थ रथ असा आहे आणि माघ शुक्ल पक्ष सप्तमीच्या दिवशी सात पांढरे घोडे चालवलेल्या सोन्याच्या रथावर बसून भगवान सूर्यांची पूजा केली जाते. भगवान सूर्य यांचा रथ आणि रथसप्तमीचा महिना केवळ एवढ्यापुरताच मर्यादित नाही, तर त्याहूनही अधिक विस्तारलेला आहे. भारतात भगवान सूर्यांच्या सन्मानार्थ अनेक मंदिरे बांधली आहेत आणि या सर्व मंदिरांमध्ये रथसप्तमीच्या दिवशी विशेष कार्यक्रम आणि उत्सव आयोजित केले जातात. तिरुमला तिरुपती बालाजी मंदिरात विशेष पूजा व्यवस्थेसह उत्सव खूप प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रात, तमिळनाडू, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात देखील भारतातील राज्यांमध्ये रथसप्तमी विशेष महत्त्व असल्याचं सांगितलं गेले. परंपरा याबद्दल सांगितलं गेलेलं आहे. तर बोलायचं झालं तर रथसप्तमीला अनेक घरांमध्ये रांगोळीच्या माध्यमातून रथासह सूर्यदेवाच्या प्रतिमा काढल्या जातात. अंगणात मातीच्या भांड्यात दूध टाकून सूर्याकडे तोंड करून ते उकळले जातं. हे दूध गोड भात किंवा परमन तयार करण्यासाठी वापरलं जातं, जो सूर्यदेवाला नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. हा दिवस उन्हाळी हंगामाच्या आगमनाचे प्रतीक आहे आणि वाढत्या तापमानाचे देखील सूचक आहे. मुख्यतः रथसप्तमीत कापणीच्या हंगामासाठी सुरुवात देखील होते आणि अशा प्रकारे भारतीय शेतकऱ्यांसाठी हे नवीन वर्षाचा आशादायक सुरुवातीचं प्रतीक आहे. रथसप्तमीच्या दरम्यान करावयाचे विधी कोणते? तर रथसप्तमीच्या दिवशी भक्त पवित्र स्नान करण्यासाठी सूर्योदयापूर्वी उठतात. रथसप्तमी स्नान हा दिवसाचा एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो फक्त अरुणोदयाच्या वेळी केला पाहिजे असं मानलं जातं, असं म्हणतात. यावेळी पवित्र स्नान केल्यानं मनुष्याला सर्व आजारांपासून मुक्तता मिळते आणि चांगलं आरोग्यही लाभतं. या कारणास्तव रथसप्तमीला आरोग्य सप्तमी म्हणून ओळखलं जातं. तमिळनाडूमध्ये भाविक इरुक्कूच्या पानाचा वापर करून हे पवित्र स्नान करतात. स्नान पूर्ण झाल्यानंतर सूर्योदयाच्या वेळी भाविक सूर्यदेवाला अर्घ्यदान करतात. अर्घ्यदान हा विधी नमस्कार मुद्रेतील लहान कलशातून सूर्य भगवानाला उभ्या स्थितीत तोंड करून हळूहळू जल अर्पण केलं जातं. बरेच लोक हा विधी बारा वेळा करतात आणि प्रत्येक वेळी सूर्य भगवानाच्या बारा वेगवेगळ्या नावांचा जप करतात. त्यानंतर भक्त तुपाचा दीपक लावून प्रज्वलित करतात. सूर्यदेवाची लाल फुले, कापूर आणि धूप घालून पूजा करतात. असं मानलं जातं की हे सर्व विधी सूर्यदेवाचे पालनकर्त्याला उत्तम आरोग्य, दे दीर्घायुष्य आणि यशप्राप्ती करून देतात. याशिवाय गायत्री मंत्राचा जप करणं आणि आदित्य हृदय स्तोत्र किंवा सूर्य सहस्त्रनाम याचं पठण केलं जातं, अत्यंत शुभ मानलं जातं. रथसप्तमीच्या पूजाविधीबद्दल आपण बघितलंय. अशी पूजा तुम्हीही करता का? कमेंटमध्ये नक्की सांगा. या दिवशी करायची इच्छापूर्ती आहे आणि समृद्धीसाठीचे उपाय कोणते? तर या दिवशी सूर्यदेवाला तांब्याच्या भांड्यात पाणी घालून तांदूळ आणि लाल फुले टाकून सूर्याला अर्घ्य द्यावं. गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. आदित्य हृदयम स्तोत्राचे पठण करावं. यामुळे आपल्याला प्रत्येक रोगापासून मुक्ती मिळण्यास मदत मिळू शकते असं मानलं जातं. रथसप्तमी या शुभ दिवशी सूर्यदेवाची कृपा मिळवण्यासाठी श्रद्धेने पूजा करावी आणि दिलेल्या उपायांचा अवलंब आवर्जून करावा, ज्याचा लाभ आपल्याला नक्कीच प्राप्त होतो. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रथसप्तमीची पूजा विधी व्रत कोणी करावं, याचा लाभ काय आहे? तर ज्योतिषशास्त्रानुसार एखाद्याच्या कुंडलीत सूर्य जितका बलवान असेल तितकं त्याचं चैतन्य आणि प्रतिकारशक्ती चांगली असते. सूर्य नेहमी जीवनात प्रकाश आणण्याचं कार्य करतो, म्हणून ज्या पूजनाच्या विशेष महत्त्व आलंय. सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी विशेष दिवस आहे म्हणजे रथसप्तमी. या दिवशी सौभाग्यप्राप्ती, पुत्रप्राप्ती आणि धनप्राप्तीच्या व्रताला विशेष महत्त्व आहे.
कारण सूर्य एक आत आत्माकारक आहे. मानवी शरीराचे जीवन, आध्यात्मिक शक्ती आणि चैतन्य शक्ती सूर्याद्वारे साकार होते असा अर्थ. म्हणूनच ज्याला सौभाग्य प्राप्ती हवी आहे, पुत्रप्राप्ती हवी आणि धनप्राप्ती हवी आहे, अशा लोकांनी रथसप्तमीचे व्रत करावे, पूजन करावे, फलदायी ठरू शकतं. आता या दिवशी पूजेसाठी शुभ मुहूर्त बघूयात. माघ शुद्ध सप्तमीला रथसप्तमी असं म्हणतात. यंदा ही तिथी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवशी सूर्योदयाची वेळ सकाळी सात वाजून नऊ मिनिटांनी आहे, तर याच दिवशी सूर्यास्ताची वेळ सायंकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी आहे. या दिवशी स्नान मुहूर्त पहाटे पाच वाजून तेहतीस मिनिटांनी ते सकाळी सात वाजून नऊ मिनिटांपर्यंत असेल. अर्धोदयाची सूर्योदयाची वेळ सकाळी सात वाजून पाच मिनिटांपासून असेल. व्रतसप्तमी फेब्रुवारी पहाटे चार वाजून सदतीस मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी पाच फेब्रुवारीला मध्यरात्री दोन वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. तर रथसप्तमीच्या दिवशी ही पूजेची वेळ असेल. ब्रह्मा, स्कंद, शिव आणि स्मस्य नारद आणि भविष्य पुराणात या दिवसाचं महत्त्व सांगितलं गेले. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या तिथीला तीर्थस्नान आणि सूर्य उपासना केल्यानं रोग दूर होतात आणि वयही वाढतं. शिवाय या दिवशी केलेलं दान शाश्वत फळ देतं. तसंच या दिवशी उपवास केल्यानं अपत्य सुख सुद्धा मिळतं आणि मनोकामनाही पूर्ण होतात या पुराणामध्ये सांगितलं आहे. यामुळे हे व्रत स्त्री स्त्री पुरुष करू शकतात. आपल्या कुटुंबाच्या सुखप्राप्तीसाठी विशेषतः हे व्रत केलं जातं. शिवाय सूर्य निसर्गातील सर्वात महत्त्वाचा तारा आहे. त्यासोबतच सूर्य हा ग्रह ताऱ्यांसोबत सर्व अवघ्या विश्वाला स्वतःचा प्रकाश देतो, उष्णतेने उजळून टाकतो. साहजिकच ज्याच्या सत्तेने हे सर्व निसर्गचक्र सुरू आहे या सूर्यदेवाची मनोभावाने पूजा करण्यासाठी रथसप्तमीचा दिवस खूप छान आहे. शुद्ध प्रतिभेच्या स्त्रिया दररोज सूर्योदयाच्या वेळी या सूर्याची उपासना करतात. रथसप्तमीच्या पर्यंत उपवास धरतात. रथसप्तमीच्या दिवशी अंगणात तुळशी वृंदावनजवळ रांगोळी काढतात. त्यावर एक पाटावर सात घोड्यांचा रथ काढून त्यात सूर्याची सूर्याची प्रतिमा काढून पूजा करतात. सूर्याची सूर्याला तांबडी गंध, तांबडी फुलं अर्पित करतात. नैवेद्यात खीर ठेवतात. अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर मातीच्या भांड्यात दूध घालून उतू जाईपर्यंत उकळत ठेवतात. रथसप्तमीच्या दिवशी करावयाची पूजा विधी आणि व्रत वेगवेगळ्या भागात परंपरेनुसार वेगवेगळे असू शकतात. सूर्यदेवाची बारा नावे घेऊन बारा सूर्यनमस्कार करावे. पाटावर रथात बसलेला सूर्य नारायणाची आकृती काढून त्याची पूजा करावी. त्याला तांबडी फुलं वाहावीत. सूर्याला प्रार्थना करून आदित्य हृदय स्तोत्र, सूर्याष्टकम आणि सूर्यकवच यापैकी एखादा स्तोत्र भक्तिभावाने म्हणावा.
खीरपुरीचा नैवेद्य दाखवावा. अगदी साधी सोपी पूजा सुद्धा रथसप्तमीच्या दिवशी केली जाऊ शकते. सूर्यदेवाला रथात असणारे सत सप्त अश्व, सप्ताहातील सात वार आणि बारा राशींचे प्रतीक म्हणून देवासमोर बाळा बारा प्रकारच्या धान्यांची राशी मांडून त्याचीही पूजा केली जाते. अनेक भागात विविध पद्धतीने रथसप्तमी साजरी केली जाते. तुमच्या भागात रथसप्तमीच्या दिवशी कोणत्या पद्धतीने साजरी करतात कमेंट करून नक्की सांगा. रथसप्तमी हा सूर्याच्या उपासनेचा दिवस आहे. या दिवसाचं व्रत म्हणून या या पूजनाने सुखसमृद्धी प्राप्त होते असं सांगितलं जातं. संस्कृतीच्या दृष्टीने या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. तर मित्रांनो मित्रांनो रथसप्तमी हा सण सूर्यदेवाची कृपा प्राप्त करून आरोग्य, यश आणि समृद्धी मिळवण्यासाठी अतिशय शुभ दिवस मानला जातो. या दिवशी दिलेल्या उपायांनी तुम्हाला नक्कीच इच्छापूर्तीचा लाभ होईल अशी अपेक्षा आहे. तुमच्या भागामध्ये रथसप्तमी सण कोणत्या पद्धतीने साजरा केला जातो आणि काय नावाने ओळखलं जातं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.